नमस्कार मित्रांनो, डॉक्टर योगेश शिंदे सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आपल्यासोबत कावेरी अजय इंदापुरे हे कुटुंब आहे, या ताई आहे. यांना 13 वर्षांनंतर मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करू. दादा, नाव पत्ता सांगा.
माझं नाव अजय बबन इंदापुरे, राहणार गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी कळली?
ही आमचे ओळखीचे डॉक्टर होते, त्यांनी सांगितले की नातेवाईक.
13 वर्षांनी बाबा झाला, तुम्हाला कळलं. पहिली प्रतिक्रिया कशी होती? कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान.
खूप छान वाटलं. 13 वर्षामध्ये कसं खूप मोठा कालावधी असतो, आशा सोडून दिली असते.
नाही, खूप फिरलो, खूप पैसे बी घातले.
बर, आता कसं वाटतंय?
एकदम भारी.
<laughs> राहिलं तर ताई, कसं वाटतंय? 13 वर्ष तुम्ही आई झालात, मुलगा झाला, तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
खूप छान वाटते. आणि ते दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्हाला बाळ नव्हतं?
ते दिवस म्हणजे वेगळे, आताचे जसे आहेत.
खूप वाईट होतं, दुःखी जीवन होतं.
वाईट होते. हो.
आता तुमचं जीवन पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालं.
आता कसं आनंद आहे पूर्ण?
हो, आनंद.
आजी, आजी कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. 13 वर्षानंतर माझ्या मुलाला मुलगा झाला, मी खूप आनंदी.
बरोबर आहे. याच्या आधी बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल.
बऱ्याच ठिकाणी दाखवलं, कोब्याला नेवाशा पाठवर दाखवलं, शिर्डीला दाखवलं.
बरं.
त्याच्यानंतर 30 रूम इथं ट्रीटमेंट ठेवलं.
तुम्हाला कुठंच फरक नाही पडला?
कुठेच फरक नाही पडला, इथं फरक पडला.
आनंदी आहे सगळं कुटुंब पूर्ण.
खूप आनंदी.
मॅडम
बोलायचं.
बोला.
मी स्वाती अशोक दळवी, बाळाची आत्या आहे मी. मला तर खूपच आनंद म्हणजे खूप म्हणजे खूपच आनंद झालेला आहे. <laughs> आनंद म्हणजे लईच आनंद झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त काही.
ठीक मॅडम.
पेशंट ज्यावेळेस सरांच्या समोर आले त्यावेळेस ते पेशंट म्हणजे 13 वर्ष झालेले होते आणि 13 वर्ष म्हणजे खूपच सर म्हणजे तो कालावधीच असतो की आई वडील नाही झाले, अजून बाळ होत नाही, त्या ह्याच्यामध्येच पेशंट टेन्शनमध्ये होते. त्यांनी तिकडंही दाखवले पण त्यांना कुठंच यश आले नाही. कोणामार्फतच ते आले आपल्याकडं आणि डॉक्टर योगेश शिंदे सरांना भेटले. ज्यावेळेस हे पेशंट डॉक्टर योगेश शिंदे सरांसमोर आले तेव्हा सरांनी त्यांची काही टेस्ट केली आणि त्याच्यामध्ये ताईच्या बीजाची क्वालिटी पण लो होती आणि त्यांच्या मिस्टर हसबँडची पण म्हणाले की शुक्राणू जंतूची पण क्वालिटी लो होती. ह्यामध्ये काय असतं, ज्यावेळेसही हसबँडला थोडासा प्रॉब्लेम असला की ते एकदम निराश असतात आणि हे एक सायन्स फॅक्टर आहे. ह्यामध्ये त्यांना काही आतापर्यंत कळालं नव्हतं, पण सरांनी ह्या ट्रीटमेंटमध्ये दोघांनाही व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन आज 13 वर्षांनी यांना आई वडील बनवलेला आहे आणि त्यांची फॅमिली सुद्धा खूप आनंदित आहे.
सरांचे आभार.
योगेश शिंदे सरांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद त्यांना.
पूर्ण हॉस्पिटल स्टाफ कसा वाटला?
संपूर्ण हॉस्पिटल स्टाफचे खूप आभार. सगळ्यांनी सहकार्य केलं, खूप सहकार्य केलं सगळ्यांनी.
ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.